नक्की ऐका तो बाबा. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, होटामंदी आसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. जोपर्यंत मायबाप जिवंत आहेत तोपर्यंत मायबापाची सेवा करून द्या. माझे गुरुजी व्याकरणाचार्य बावस्कर बाबा, गुरुवर्य पुरुषोत्तमजी बाबा बावस्कर, बावस्कर बाबा नेहमी सांगतात, आपल्या घरात आपले आई वडील जिवंत असणे म्हणजे पुण्याची मशीन आहे.